नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश एकाडे पाटील तुमच्या Agri Adda या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. हा व्हिडिओ बनवायचं प्रायोजन असं की आताच गट क पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस चा निकाल लागला आणि खूप सारे विद्यार्थी मुख्य परीक्षेसाठी क्वालिफाय झालेले आहेत. पहिल्यांदा तर त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो मी की तुम्ही मुख्य परीक्षेसाठी क्वालिफाय झाले, म्हणजे एक पायरी तुम्ही पार केलेली आहे. आणि ज्यांचे आज रिझल्ट आले नसतील त्यांनी आपल्या काय चुका झाल्या किंवा आपण कुठे कमी पडलो याचं निरीक्षण करा. एक दोन दिवस शांत राहून आराम करून नंतरही निरीक्षण केलं तरी चालेल, ठीक आहे ना. असं काही पॅनिक होण्याची गरज नाही, कारण कट ऑफ वगैरे हे आपण सगळ्या गोष्टी पाहणार आहोत, ठीक आहे ना. आणि मुख्य परीक्षेला आता खूप कमी दिवस राहिलेले आहेत. एक एकवीस सप्टेंबरला आपली मुख्य परीक्षा आहे, तर ते एकवीस सप्टेंबर पर्यंतचं स्ट्रॅटेजी कशी असायला पाहिजे आणि सगळं कसं असायला पाहिजे याच्याबद्दल मी बोलणार आहोत. तर बाबा सर तुम्ही कसं काय सांगताय बाबा गट क बद्दल? तर माझं सिलेक्शन दोन हजार तेवीस मध्ये Tax Assistant म्हणून झालंय, ज्युनियर क्लर्क एमपीएससी मधून दोन हजार बावीस आणि तेवीस मध्ये झालंय, ठीक आहे ना. ह्या गट क परीक्षेमधूनच हे सिलेक्शन झालेलं आहे. आणि गेल्या वर्षी जी काही कंबाईनची परीक्षा होती, म्हणजे कंबाईन एकत्र परीक्षा जी होती टॅक्ससाठी, क्लर्कसाठी, इतर एक्झामसाठी, त्यामध्ये दोन्ही याच्यात माझं सिलेक्शन झालंय. म्हणून मी आता जेवढे काही एक्झामसाठी दिवस राहिले त्यामध्ये महत्वाचं काय आहे ते सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ सगळ्या गट क मुख्य परीक्षेपर्यंत असणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, ठीक आहे ना. कृषी सेवक मधून माझं सिलेक्शन झालंय दोन हजार तेवीस मध्ये, राज्यसेवेची मुख्य, कर सहाय्यकची मुख्य दिलेली आहे, ठीक आहे. इंट्रोडक्शन याच्यासाठी देतो की बाबा सर तुम्ही गट क मुख्यच सांगते, मग आम्ही तुमच्यावर विश्वास का ठेवावा, तर ठेवावा याच्यासाठी, ठीक आहे ना. दोन हजार बावीस मध्ये मी महाराष्ट्रातून आठवा होतो, आलं लक्षात तुमच्या. आणि आताचं जे काही तेवीसचं सिलेक्शन झालंय ते ओपन जनरल मधूनच झालं आहे, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. बरं, आपण आता रिझल्ट बद्दल बघूया. रिझल्ट जो काही लागलेला आहे पूर्व परीक्षेचा, ठीक आहे ना, रिझल्ट जो लागलेला आहे ते इथं तुम्हाला रिझल्ट दिसत असेल, कट ऑफ मार्क्स दिलेले आहेत इथं, ठीक आहे ना. आता कट ऑफ मार्क्स बद्दल मी काही जास्त बोलणार नाही, कारण की आता जे पास झाले त्यांनी काय करायचं एवढंच आपल्याला बघायचं आहे, ठीक आहे ना. एक मिनिट फक्त. आता त्यांनी उरलेल्या दिवसात काय करायचं त्या संबंधी आपण बोलणार आहोत, ठीक आहे ना. आता बाबा सर मग कशाबद्दल सांगताय, तर ही आपली सर्वात महत्वाचं आपलं काय आहे, जो की प्राण असायला पाहिजे आता उरलेल्या दिवसासाठी, म्हणजे ही सिलेबसची कॉपी आहे, ठीक आहे ना. सिलेबसची कॉपी आहे ही तुम्हाला तुमच्याजवळ ठेवायची आहे सगळ्या दिवसासाठी. तुम्ही अगोदरच अभ्यास करत असाल, मी मध्येच वेगळी स्ट्रॅटेजी सांगतोय असं काय नाहीये. मी आता महत्वाचं काय करायचं तेवढंच सांगणार आहोत, ठीक आहे ना. तुम्ही म्हणाल सर आम्ही वेगळ्या स्ट्रॅटेजी फॉलो केली वगैरे, किंवा जे काही नवीन आता विद्यार्थी क्वालिफाय झाले असतील त्यांनी अगोदर तयारी केली नसेल त्यांनी काय करायचंय, आता हे सगळं तुम्हाला काय परत परत सांगायची गरज नाही. मराठीला पन्नास मार्क्स आहेत, इंग्लिशचा पन्नास प्रश्न आहेत, शंभर शंभर गुण आहेत. पहिला पेपर एवढा महत्वाचा आहे, पहिला पेपर तुमच्या सिलेक्शन मध्ये खूप महत्वाचा आहे. पहिल्या पेपरमध्ये जेवढे मॅक्झिमम मार्क्स पडाल तेवढे तुम्ही सिलेक्शनच्या जवळ पोहोचणारे असाल, ठीक आहे ना. तर बाबा सर काय करायचंय, तर मराठीत मी तुम्हाला आत्ताच सांगतो, मराठीत तुम्हाला फोर्टी फाईव्हचं टार्गेट ठेवायचं आहे, आत्ताच सांगतोय. तुम्ही म्हणाल सर हे खूप जास्त होतंय, तर टार्गेट जास्तच ठेवायचं आहे, ठीक आहे ना. मराठीमध्ये जर तुम्हाला प्रश्न जर येत नसतील, मार्क्स जर येत नसतील, तर तुमचा इंग्लिशमध्ये तर पहिलेच आपलं इंग्लिश कमजोर असते. ठीक आहे ना. इंग्लिशमध्ये आपण जर आताच म्हटलं चाळीस प्लस तर आपण म्हणतो नाही सर एवढे कुठे जात असतात का. ठीक आहे ना. इथं तुम्ही पंचेचाळीस प्लस घ्या, तिथं पस्तीस प्लस घ्या, म्हणजे पंचेचाळीस आणि पस्तीस तुमचे किती होतील, ऐंशी मार्क्स तुम्हाला टार्गेट ठेवा, ऐंशी प्लस ठेवा. मराठी इंग्लिशचं टार्गेट ऐंशी प्लस ठेवा. आता बाबा सर उरलेल्या दिवसात काय करू, कसं करू, सगळं सांगतो, पुस्तकं माहिती आहेत, सगळं माहिती आहे तुम्हाला, पण त्याचे revision कशा करायच्या वगैरे वगैरे सगळं सांगतो तुम्हाला. आता दुसऱ्या पेपरमध्ये पण महत्वाचं काय ध्यानात ठेवायचंय ते पण सांगतो. दुसऱ्या पेपरचा प्रॉब्लेम काय झालाय माहिती का आपला, दुसऱ्या पेपरला वेळच पुरत नाहीये, प्रश्न कसे सोडू, कुठले विषय सोडू, किती सोडू हेच समजत नाही माणसाला, आणि असं होते की वेळ संपून जाते आणि मग दुसऱ्या पेपरमध्येच मार्क्स येत नाही. ठीक आहे ना. आता आपल्याला काय करायचंय, इथे मी तुम्हाला सांगितलं ना ऐंशी मार्क आणि तिकडे तुम्हाला पासष्ट प्लस किंवा सिक्स्टी फाय मार्क्स म्हणजे एक एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस मार्काचं तुम्हाला नियोजन करायचं आहे, तेव्हा सिलेक्शनच्या कुठेतरी तुम्ही असाल. ठीक आहे ना. तुम्ही म्हणाल सर हे खूपच जास्त सांगताय, हो खूपच जास्त मार्क्स पाडायचे, महाराष्ट्रात या ना पहिले, काय अडचण आहे, काय अडचण काय आहे. ठीक आहे ना. महाराष्ट्रातून या ओपन जनरल मधून सिलेक्ट व्हा, अजून जास्त तुम्हाला जेवढं करता येईल तेवढं करा. मी महत्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, टार्गेटचा आपण बोललो आहे. आता इथं सिलेबस दिलेला आहे, सिलेबस तुमच्या सगळ्यांचा आता पाठ झाला असेल. सर तुम्ही काय परत परत तेच सांगताय, तर इथं मी महत्वाचं तुम्हाला हे सांगतोय की मराठी इंग्लिश अजूनही दररोज करायचं आहे. नाहीतर काही म्हणतील माझं मराठी इंग्लिश चांगलं झालंय आता मी जीएस ला वेळ देतोय, पण माझं मत आहे की तुम्हाला याला अर्धा वेळ आहे. ठीक आहे ना, याला शंभर क्वेश्चन आहेत, याला शंभर क्वेश्चन आहेत, म्हणून अर्धा अर्धा वेळ द्यायचा आहे. ज्याचं इंग्लिश मराठी चांगलं झाले असेल ते जीएस ला जास्त वेळ देऊ शकतात, अडचण नाही. पण माझं म्हणणं की तुम्ही मराठी इंग्लिश सोडूच नका. काय काय जण अभ्यास कसा करतात, मराठी इंग्लिशचा झाला सर माझा, आता आता पूर्ण वेळ मी जीएसच करतो. अरे बाबा तसं करू नको, है ना. सर्वांना दोघांना एकाच दिवशी पेपर असणार आहे, महत्वाचं आहे ते एकाच दिवशी पेपर आहे, म्हणून तुम्हाला रोज त्या सगळ्याचा सब्जेक्टचा त्याचा अभ्यास झाला पाहिजे, त्या मराठी इंग्लिश आणि याचा पण. मराठी इंग्लिश रोज करायचं आहे. मराठीसाठी तुम्हाला सगळ्यांनी मोरा वाळंबे सरांचं पुस्तक वाचलं असतात, यस तेच वाचायचंय, त्यालाच वारंवार revision द्यायचंय. ठीक आहे ना. आता सर मराठीसाठी तुम्ही वेगळं काय सांगणार आहात, तर सांगणार आहे. ठीक आहे ना. मराठीतनी आपले जे टॉपिक वीक आहेत त्याला जास्त भर द्यायचा आहे. कधी कधी तेच स्टार्ट करायचे वाचताना. आपण काय करतो, सुरुवातीपासून शेवटपर्यंत वाचतो, कधी कधी आपल्याला शेवटपर्यंत जायचं लोक आपण एवढे थकतो की शेवटचे टॉपिक असेच वर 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 वरच वाचत असतो. तसं करायचं नाही. मागे जे टॉपिक आहेत ते तर खूप महत्वाचे आहेत, त्याच्यावर जास्त प्रश्न असतात, ते लक्षातच येत नाही आपल्या. ठीक आहे ना. इथं तुम्हाला अवघड जाणाऱ्या टॉपिकची एक लिस्ट करायची आहे आणि त्याची वारंवार revision जास्त करायची आहे. ज्या टॉपिकचे प्रश्न तुमचे चुकतात, प्रयोगाचे चुकू शकतात, समासाचे चुकू शकतात, संधीचे चुकू शकतात, शेवटी ते काय वाक्याचे प्रकार वगैरे आहेत त्याचे चुकू शकतात.
वाक्य संश्लेषण आहे, ठीक आहे ना. परत अलंकार असेल, शेवटचे जे महत्त्वाचे टॉपिक आहेत ना त्या महत्त्वाच्या टॉपिकची नोट्स वाटलं, नोट्स नाही, टॉपिकची जी काही लिस्ट आहे ती वाटलं तुम्ही टेलिग्रामला टाकतो, तुम्ही टेलिग्राम जॉईन करा किंवा मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी टाकतो, ठीक आहे ना. कधी कधी काय करायचं, उलटी सुरुवात करायची पुस्तकाची मराठीच्या. का बाबा सर तुम्ही उलटन तिलट काही सांगू राहिले? अरे बाबा, आपण ज्यावेळेस नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्द केवळ प्रयोग, उभा वाचतो तेव्हा आपल्याला सगळं समजते, नाम माहित असते, सर्वनाम माहित असते. पण आपण जेव्हा ती आपली एनर्जी शेवटी शेवटी जाते किंवा शेवट शेवट आपण पुस्तकाकडे येतो तेव्हा आपलं जे काही निरीक्षण असते किंवा जे काही वाचण्याचं स्पीड असते किंवा आपली जी काही समजून घ्यायची क्षमता ती हळूहळू कमी झालेली असते किंवा आपण इंटरेस्ट घेत नाही. म्हणून कधीतरी या डायरेक्ट समास टॉपिकवर जाणं, प्रयोग टॉपिकवर जाणं, संधीवर जाणं, अलंकारावर जा, समजून घ्या काय आवड आहे तिच्यातनी. आणि ह्या टॉपिकवरचे प्रश्न आपल्याला हमखास माहिती आपला चुकते तरी आपण तो क्लिअर करत नाही, तरी तो आपण शेवटपर्यंत तसाच ठेवतो आणि शेवटी आपण त्या परीक्षेतून नापास होतो किंवा मागे पडतो स्पर्धेतून. अरे यार माझा तो टॉपिक केला असता तर बरं झालं असतं. अरे बाबा कर, तू आज वेळ आहे, तू कर. माझं म्हणणं काय आहे आता तुम्हाला समजलं का? महत्त्वाचे जे काही तुमचे प्रश्न चुकतात ना, प्रश्न चुकलेल्या टॉपिक जे आहेत त्याची लिस्ट बनवा आणि त्याची तयारी जास्त करा. आता तुम्ही म्हणाल सर प्रश्न चुकणारे टॉपिक कसे ओळखायचे, तू टेस्ट दिले असतील ना, टेस्ट सोडवले असतील, नसतील सोडवले तर आता दर शनिवार रविवार मराठी इंग्लिशची टेस्ट, जीएसची टेस्ट हे सोडवायचे आहे त्याच टायमात ज्या टायमात आयोगाचा पेपर असणार आहे. खूप जण असे खूप हुशार खूप हुशार, पण परीक्षेतनीच गोंधळ होतो, प्रॅक्टिसच करत नाही आपण, सवयच नसते आपल्याला कसे प्रश्न सोडवायची काय. मग आपण तिथं गेले की भांबाळून जातो. काय काय म्हणते सर मी आता पूर्ण अभ्यास झाल्यावरच टेस्ट देतो, अभ्यास तर आपला परीक्षा होणार येईपर्यंतही होणार नाही, मग काय करायचं, राहू द्यायची टेस्ट. तसं करू नका, टेस्ट सोडवायचे, दर शनिवार रविवार टेस्ट सोडवायचे, प्रश्न चुकणारे टॉपिक निवडायचे, त्याचं वारंवार revision करायचे, जे आपल्याला टॉपिक चांगले जमतात त्याचं त्याचं नका करू परत परत, नावाचे प्रकार किती हे किती तसं नका शोधत बसू, अवघड कुठं जाते ते शोधा ना. जीव तोडून सांगतोय, परत परत संधी भेटत नाही. मुख्य परीक्षेला गेले ना तर पोस्ट मिळवायचीच, मागे यायचंच नाही. त्याचं दुःख वेगळं असते, ते तुम्हाला कधीतरी कळेल ज्यावेळेस तुम्ही नाही होणार तर. मग म्हणून म्हणतो आज संधी भेटली तर सोडायची नाही, मिळवायचंच आहे. म्हणून मी तुम्हाला महत्वाची स्ट्रॅटेजी सांगतोय आता. आणि महत्वाचं काय आहे, तुम्ही सगळे अभ्यास करत असाल त्याच्याबद्दल काही वाद नाही, तर महत्वाचं असं आहे तुम्ही ज्यावेळेस मराठीचा वेळ करता त्यावेळेस वाक्यप्रचार शब्दसंग्रह जे आहे त्याला पण वेळ रोज द्यायचा आहे अर्धा. आणि याच्यात महत्वाचं काय, पीवायक्यू जे आहेत पीवायक्यू वर खूप जास्त भर द्यायचा आहे या शब्दसंग्रहामध्ये असेल किंवा काही. आणि तुम्ही व्होकॅब करताय, मराठीचा शब्दसंग्रह करताय, अरे कसा करा माहितीये का तुम्हाला, काय करायचंय आपल्याला? जो टॉपिक येतो ना, समानार्थी शब्द आपल्याला जो समजतो तेच पाठ करत बसता. अरे तिथं समानार्थी शब्द तू वाचतोय वाचतोय वाचतोय, हा मला आठवला नाही, हा इथं गोल करून ठेव की हा मला परत वाचायचा आहे. येणार येणारे परत वाचू नका, सोपे सोपे वाचू नका, ते पाठ झाले ते सोडून द्या. अवघड कुठला आहे जो मला जमणार नाही त्याच्यावर काहीतरी वेगळी मार्क करा, त्याला परत वाचा. नाही तर सोपे सोपे समानार्थी शब्द, सोपे सोपे विरुद्धार्थी शब्द, सोप्या सोप्या म्हणी सगळंच पाठ असते आपल्या, आणि ते इथं वेगळंच विचारतात. म्हणून अभ्यास करणं कसा कमी होईल, अभ्यास असा वाढत वाढत कसा जाणार नाही. सर मी परत बाबा मराठीला revision द्यायला किती वेळ लागतो, हे आपण काय होतो, आपले टॉपिक राहिले कुठले आणि झालेत कुठले याचं नियोजन करत नाही. ठीक आहे ना. कुठलेही व्होकॅब करत असताना, शब्दसंग्रह करत असताना तुम्हाला जे येतात ते परत परत वाचू नका. जे येत नाही त्याला असं काहीतरी स्टार करा, जे तुम्हाला जमले नाहीत, जे अवघड वाटतात त्याला जास्त वेळ वाचा. एखाद्या वेळेस तो आला तर तो आला पाहिजे. आणि P Y Q is the most important in a vocabulary. मराठीतला शब्दसंग्रह खूप महत्वाचा आहे ते. ठीक आहे ना. एक तुम्हाला माहिती आहे पंधरा ते वीस पर्यंत हे प्रश्न येतात दोन्हीकडे, मराठी असो इंग्लिश असो. आणि पीवायक्यू चांगले करायचे आहेत, तो तुम्हाला पीवायक्यू आला तो जर चुकला तर तुमच्या एवढा चुकीचा माणूस कोणी नसणार आहे मग, कारण की तुम्हाला माहित असताना पीवायक्यू मधून येते. तर आता पुस्तकं वगैरे कुठले वापरायचे ते तुम्ही जे वाचताय तेच वाचा, परत परत बदलू नका. आणि आता जर मी सांगतोय त्याच्यात तुम्ही म्हणसाल सर आता वेगळंच करा, तर तसं नाही. मोरा वाळंबे सरांचं पुस्तक आहे मराठीसाठी, तेच करायचं आहे. व्होकॅब त्याच्यातली आहे, पण व्होकॅबसाठी ही स्ट्रॅटेजी वापरा, तुम्हाला महत्वाचं होईल, तुमचा वेळ वाचेल. कसा वेळ वाचेल की बाबा सर मला या समानार्थी शब्द पाठ झालाय, चंद्राचा पाठ झालाय, सूर्याचा पाठ झाला, नदीचा पाठ झाला, हे ना, आपल्या वेलाचा पाठ झालाय, मग आता मला वेगळा कुठं वाटलो, कधीतरी वेनतेच विचारतात, असं वेगळं वाटतं स्टार करा, त्याला वेगळं वाचा, त्याला वेगळा वेळ द्या. जे ते ते तेच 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 वाचू नका. तुम्हाला आता सांगतोय, मराठीचं पण तसंच, इंग्लिशचं पण तसंच. इंग्लिशचं बोलू आपण, समजलं असेल तुम्हाला, मी जीव तोडून सांगतोय. आता इंग्लिशवर बोलूया. इथं सेम व्होकॅबलरी आहे, <clears throat> ठीक आहे ना. व्होकॅबलरीची पीवायक्यू तुमचे ओकेच असले पाहिजे, त्याच्यात कुठलाच प्रॉब्लेम नसला पाहिजे तुम्हाला इंग्लिशमध्ये पीवायक्यू मध्ये व्होकॅबच्या. आणि ग्रामरसाठी आता तुम्ही कोणाचं करताय ते मला माहित नाही, पण माझं तरी मत आहे महेश पाटील सर जे आहेत इंग्लिशचे, शाश्वत अकॅडमीचे, ठीक आहे ना, त्यांचे जे काही नोट्स आहे अवेलेबल आहे सगळ्यांना, ती नोट्स एवढ्या वेळा वाचा, एवढ्या वेळा वाचा की त्यातलं सगळं असं ओकेच असलं पाहिजे तुमचं काम, त्यातून कुठूनही प्रश्न येऊ. सरांनी एवढी व्यवस्थित ती नोट्स बनवली, तुम्ही ज्यावेळेस नोट्स करता ना त्यावेळेस त्याच्यातले जे टॉपिक कराल ना, ठीक आहे, त्यावेळेस त्याच्यातले जे टॉपिक कराल त्यावेळेस एक महत्वाचं सांगतो मी तुम्हाला.
ठीक आहे. इंग्लिशच्या नोट्स मधून ज्यावेळेस तुम्ही टॉपिक कराल, एक मिनिट, आपल्याला काहीची सवय नाही रोजची म्हणून थोडंसं होते तसं, पण सांगतोय ते जीव तोडून. ठीक आहे. ज्यावेळेस तुम्ही इंग्लिशचे टॉपिक कराल त्यावेळेस टॉपिक तुमचा वाचून झाला, समजून झाला, अजूनही टॉपिक समजले नसतील बेसिकचे तर व्हिडिओ पहा, बॅच करा, कोणाकडून तरी समजून घ्या, पण समजून घ्या. अरे बाबा मला इंग्लिश येत नाही सर, काय करू? अरे बाबा बॅच लाव, कोणाकडून तरी शिक. येत नाही म्हणजे काय, त्याच्याशिवाय कसं पुढे जाता येईल? एखादा विषय एवढा महत्वाचा आहे, पन्नास त्याच्यावर प्रश्न आहेत, शंभर गुण आहेत, तर तो जर तुला जमत नसेल तर कसं तुझा रिझल्ट येईल मुख्यचा, कसा तू क्वालिफाय होशील, कसं तुला पद मिळेल? नाही मिळणार ना, ते करावं लागेल. एक्सक्यूज द्यायचेच नाही. ज्यांना सिलेक्शन घ्यायचंय त्यांनी माझं हेच नाही, माझं तेच नाही, अरे बाबा तू कर. ठीक आहे ना. आता टॉपिक नंतर पीवायक्यू, त्याच्यावरचे सरची स्ट्रॅटेजी तुम्ही फॉलो करू शकता. इंग्लिश बद्दल महेश पाटील सरांचे युट्यूबला पण व्हिडिओ आहेत, त्यांची बॅच आहे, त्यांना सरांना फॉलो करा. आता सांगतोय मॅक्झिमम मार्क्स मिळतील तुम्हाला. ठीक आहे. Topic P Y Q, topic P Y Q आणि व्होकॅबचे पण पीवायक्यू. आलं का लक्षात तुमच्या? मराठी इंग्लिशची स्ट्रॅटेजी समजली असेल. टॉपिक केला पीवायक्यू, टॉपिक केला पीवायक्यू आणि टॉपिक असे करा परफेक्ट की प्रश्न आला तर चुकलाच नाही पाहिजे. ठीक आहे ना. महत्वाचे टॉपिक तुम्हाला माहितच आहेत. महत्वाचे टॉपिक कसे असतात, आपल्याला जे जमते ते महत्वाचे टॉपिक असतात. ठीक आहे ना. तसं नसलं पाहिजे. आता इथे तुम्हाला सांगतो मी इंग्लिशचे तुम्हाला कसं करायचंय. ठीक आहे ना. इंग्लिश एक मिनिमम तीन तास, जास्तीत जास्त तुम्ही किती देऊ शकता, चार पाच तास, जास्त किती म्हणजे पाच तास आलो. ठीक आहे ना. काही जर इंग्लिश कमजोर असेल तर इकून तुमचं चालेल, इकून व्होकॅब, ठीक आहे, आणि इकून तुमचं ग्रामर. ग्रामरचं काय करायचंय, टॉपिक करायचं आहे प्लस पीवायक्यू करायचे. सर व्होकॅबचं काय करू, आधी बाबा तू पीवायक्यू चांगली कर व्होकॅबचे, तेवढेच तुला कितीतरी दिवस पुरतील, तेच तुझे होणार नाही. ठीक आहे ना. ते चांगले कर, ज्यांचे चांगले झाले असतील त्यांना अजून कुठं मटेरियल मिळत असेल काही असेल ते करा तुम्ही. आणि व्होकॅबसाठी सरांचं पुस्तक आलेलं आहे महेश पाटील सरांचं, ते पुस्तक तुम्ही घेऊ शकता. अजूनही घेतलं नसेल, तुमच्याकडे नोट्स नसेल, ती नोट्स महेश पाटील सरांचीच वापरा इथे इंग्लिशसाठी. आलं का लक्षात तुमच्या? व्होकॅब ग्रामर दोन्हीला वेळ द्यायचा आहे. मी ग्रामरच करतो सर, व्होकॅब करत नाही, तसं चालणार नाही. ग्रामरलाही तेवढंच इम्पॉर्टन्स आहे, व्होकॅबलाही तेवढंच इम्पॉर्टन्स आहे. आणि पॅसेजची पण प्रॅक्टिस करायची. टेस्ट सिरीज तुम्हाला सांगितलं, दर शनिवार रविवार टेस्ट सिरीज सोडवायची, दोन्ही पेपर. आलं लक्षात? हे समजलं असेल इंग्लिशचं. सेम मराठीचं. ठीक आहे, मराठी पण इंग्लिश मध्ये येतो मी आता. मराठीचं.
इकून ग्रामर आहे, सॉरी इथं मराठी व्याकरण आहे आणि शब्दसंग्रह आहे. हे तुम्ही सगळं केलं तरी मी तुम्हाला एक उजळणी म्हणून सांगतोय, व्याकरणाचे असे टॉपिक करा जे तुमचे चुकतायत प्रश्न, चुकत आहेत बाबा प्रश्न, त्या टॉपिकवर जास्त भर द्या. ठीक आहे, त्याच्यावर भर द्यायचा आहे, ते टॉपिक चांगले करायचे आहेत. ठीक आहे ना. आणि शब्दसंग्रहामध्ये तुम्हाला सांगितले आलेले करायचे आहेत आणि आपलं मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक जे आहे व्होकॅबचं त्याच्यातही वाचताना काय करा, जे आपल्याला जमते ते परत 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 जास्त वेळ वाचू नका, जे जमत नाही त्याला काहीतरी वेगळं स्टार करा आणि ते वाचा, त्याला वेळ द्या. ठीक नाही, एक पाच सहा तासाचा रोजचा वेळ तुम्हाला या मराठी इंग्लिशला द्यायचाच आहे. आलं का लक्षात? आता आपण पुढे जाऊ आणि ते तुम्हाला सांगितले ते लक्षात असू द्या, दर शनिवार रविवार टेस्ट सोडवायची आहे. आता लेंथी होईल व्हिडिओ पण होऊ द्या, महत्वाचं आहे ते. आता परत परत आपली काही भेट होणार नाही युट्यूबवर, तुम्ही मला फोन करू शकता. आता इथं हे दिलेलं आहे जीएस मधलं, ठीक आहे ना. इथं आता सर्वात महत्वाचं काय आपल्याला, सामान्य बुद्धिमापन व आकलन, हे सर्वात महत्वाचे. वीस बावीस प्रश्न त्याच्यावर येतात आणि त्याची हमखास रोज एक दीड तास प्रॅक्टिस करा, दीड दोन तास केली तरी चालते पण करा. त्यातले काय करा, पीवायक्यू जे आहेत मागच्या वर्षी जो पेपर झाला तेवीसचा, त्याचे बघा कुठल्या टॉपिकवर प्रश्न आले ते टॉपिक काढा, ते टॉपिकले महत्वाचे. आता माझं म्हणणं काय, वीस बावीस प्रश्न येतील, तुम्ही म्हणाल सर वीस बावीस बरोबर आले पाहिजेत का नाही? माझं म्हणणं आहे तुमचे सोळा सतरा प्लस तरी प्रश्न यायला पाहिजेत. काही एखादा दोन टॉपिक सोडून द्या, नसेल जमेत त्याच्यात प्रॅक्टिस करून अर्थ नसेल तर सोडून द्या. तुम्ही म्हणाल सर असं काहीच्या काही सांगतात, तसं नाही. तुम्हाला एखादा टॉपिक अवघड जातो, आता तो एक दीड महिन्यातच होणार आहे का? जे टॉपिक चांगले जमतात तुम्हाला माहिती आहे मॅथ रिझनिंगला टाइम कन्झ्युम असतो. <coughs> या मॅथ रिझनिंगला जर तुम्ही सगळा टाइम दिला तर उरलेला जीएस कधी वाचाल? म्हणून जे टॉपिक चांगले जमतात, कमी वेळात सोडवले जातात, ते मॅथ रिझनिंगचे टॉपिक येणारे असले ते चांगले करा. पंधरा सोळा सतरा टॉपिक काढा जे असतील मॅथ रिझनिंगचे, ते वाटलं तर मी परत व्हिडिओ बनवतो एखादा, तुम्ही काढले पण असतील, ठीक आहे. त्याची प्रॅक्टिस मात्र रोज करा. मी काय सांगतोय, मराठी इंग्लिश मॅथ रिझनिंग तर करायचंच आहे. आता पुढं चालू घडामोडी तुम्हाला माहिती आहे, चालू घडामोडीचं चालूच असते सगळं काम. आणि इथे जागतिक तसे महाराष्ट्र भारत आतापर्यंत तुम्ही परिक्रमा वाचले असतील, सिम्प्लिफाईड वाचले असतील, त्यालाच रिवाइज करा, त्याला वेगवेगळे मटेरियल आणू नका आणि त्याच्यावर जास्त त्याच्यात रिसर्च करत बसू नका. वन लाईनर जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे. जे तुम्ही परिक्रमा वाचला असेल, सिम्प्लिफाईड वाचला असेल, तेच कंटिन्यू करा. माहितीचा अधिकार, महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम, याच्यावर जे काही दोन तीन प्रश्न येतील, चार प्रश्न येतील, ते तुमच्या हमखास पूर्णपणे बरोबर आले पाहिजे. त्याच्यासाठी पीवायक्यू चांगले करा.
आलं का लक्षात? राज्यघटनेत पैकीच्या पैकी मार्क्स आले पाहिजेत. कलमा चांगल्या करा. आपलं जे काही राज्य विधिमंडळ हे विधिमंडळ ते चांगले करा. राज्यासंबंधी ज्या काही गोष्टी असतील ते चांगल्या करा. इथे सिलेबस दिला आहे ते तुम्हाला राज्यघटनेपैकी पैकीच्या पैकी मार्क पडले पाहिजे डायरेक्ट. पीवायक्यू चांगले करा. जे काही जीएस चे विषय आहेत त्याचे पीवायक्यू बेस्ट करा. प्रिलिम्सला आलेले, मुख्यला आलेले चांगले करून ठेवा. कारण की आता तुम्ही जर म्हणसाल सर मी कोळंबेचं सरांचं पुस्तक किंवा लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक आता एवढं वाचायला गेलं त्याच्यातच महिना जाईल. तुमच्या नोट्स तयार असायला पाहिजे होते, आहेत का नाही मला माहित नाही. जॉग्राफी असेल, पॉलिटी असेल, हिस्ट्री असेल, <clears throat> पर्यावरण असेल, विज्ञान याच्या नोट्स तुमच्या तयार असायला पाहिजे होत्या मेन्सला. जो माणूस मेन्सला जातो त्याची जर नोट्स नसेल ना तर त्याचं अवघड आहे बरं, revision करणं लय अवघड आहे. पण मराठीला याला कसं एक एकच पुस्तक आहे, त्याचे नोट्स तुम्ही समजा नाही केली तर काय अडचण नाही है ना. किंवा इंग्लिशचं महेश पाटील सरांनीच नोट्स काढून दिले, त्याची काय अडचण नाही. पण ज्यावेळेस तुम्ही जीएस एवढं मोठं बघता त्याची जर तुमची नोट्स नसेल पॉलिटीची, त्याची हिस्ट्रीची जर नोट्स नसेल तर मग अवघड आहे. पण आता काढली नसेल तर टेन्शन घेऊ नका. पीवायक्यू चांगले करा. लोकसेवा पब्लिकेशनच्या काही नोट्स आहेत त्या चांगल्या करा. जे नवीन आताच मेन्सला आहेत पहिल्यांदाच, त्यांना पण भिण्याची काही गरज नाही की बाबा मी पहिल्यांदाच मग होणार नाही. असं कुठं लिहिलंय का बरं मी पहिल्यांदा आलो असतो तर मग मेन्स होणारच नाही, मी क्वालिफाय, तसं काही नाही. तुम्ही अभ्यास किती करता, किती प्रामाणिकपणे आतापर्यंत प्रयत्न केलेत, किती किती revision झाले, त्या सगळ्यावर डिपेंड आहे. ओके, आता इथं इतिहास आहे महाराष्ट्राचा, त्याचे पण पीवायक्यू आणि अकरावीचं पुस्तक आपलं चांगलं करा. महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल आहे ते पीवायक्यू चांगले करा. नोट्स असेल का नोट्स करा. पर्यावरणाचं पण आहे, सामान्य विज्ञान आणि तंत्रज्ञान मधलं जे काही तुम्ही प्रिलिम्सला केलं असेल ते चांगलं करा. भस्के सरांचं पुस्तक आहे ते करा. आता तुम्ही म्हणाल सर एवढं करा एवढं करा सांगू राहिलोय, परत स्ट्रॅटेजी पण सांगतो काय करायचं ते, कुठलं सोडून द्यायचं वगैरे. ठीक आहे, हा जीपीएस जीआयएस चा टॉपिक एखादी बुक घेतली असेल तुम्ही त्याच्यातून चांगला करा. आणि हे आपलं इकॉनॉमिक्स, इकॉनॉमिक्स वर एवढा मोठा सिलेबस दिला असेल तर त्याच्यावर काय प्रश्नाची संख्या जास्त काही नाहीये, वाढलेली नाहीये, म्हणून इकॉनॉमिक्सची नोट्स असेल का आली तर बेटरच आहे. ठीक आहे ना. आता इथे तुमच्या लक्षात आला असेल जीएस बद्दल मी काही जास्त बोललो नाही असं तुम्हाला वाटत असेल. ठीक आहे ना. सो जीएस बद्दल काहीच बोलले नाही हो तुम्ही. मराठी इंग्लिशचं समजलं, जीएसचं काय करायचं बाबा. एक पाच सहा तासाचा वेळ तुमचा मराठी इंग्लिशला गेला. आता एक दहा बारा तास रोज तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. तब्येत सांभाळून बारा तास अभ्यास, आठ तास झोप, चार तास तुम्हाला काय चॅटिंग बिटिंग काय करायचं ते करा. ठीक आहे ना, ते करू शकता तुम्ही, तुमची इच्छा असेल तर, असं काही कंपल्शन नाही. ठीक आहे ना. आता याच्यात काय करायचंय, उरलेला एक पाच सहा तासाचा जो काही वेळ आहे तुम्हाला, ठीक आहे ना, पाच सहा तासाच्या वेळामध्ये तुम्हाला एक एक सब्जेक्ट घ्यायचा आहे आणि math reasoning current math reasoning हे तुम्हाला रोज करायचं आहे. करंट मला वाटते तुम्हाला जर जमत असेल तर ऍड करा. तुम्हाला सर एवढं सगळं खिचडी होईल खिचडी म्हणजे एका दिवशीच आपल्याला दोन्ही पेपर असते, त्या दिवशी खिचडीच असते सगळी. याचं सोडू का त्याचं सोडू का, मराठीचं वाचू का, हे वाचू का ते वाचू, त्या आदल्या दिवशी काय करायचं ते सांगतो मी नंतर, ठीक आहे ना. पण मॅक्झिमम ज्या सब्जेक्टचे आहेत, जीएस बद्दल जे आपण बोललोय, ठीक आहे ना, मॅथ रिझनिंगची प्रॅक्टिस रोज करायची आहे. तर मॅथ रिझनिंगचे टॉपिक कुठले ते वाटलं तर आपण एक व्हिडिओ बनवू. पेपरच घेतो मी तो डायरेक्ट गट कचा मागच्या वर्षीचा, तुम्हाला लोडच नाही लगे, ठीक आहे ना. मॅथ रिझनिंगचा आहे, तुम्हाला करंटचं एक जे प्रश्न येते तर ते तुम्ही चांगले मार्क्स पडू शकता जर व्यवस्थित केलं. ते करंटमध्ये समजलं पाहिजे हो काय विचारतात ते, कुठले पुरस्कार विचारतात, कुठले व्यक्ती विचारतात, है ना, कुठल्या स्पर्धा विचारतात, ते तुमचं अनालिसिस असलं पाहिजे. आता ते सांगण्याचं हे नाहीये, फक्त मॅथ रिझनिंग असेल, करंट अफेअर असेल आणि एखादा जीएस ची जी काही नोट्स काढली असेल तुम्ही हे करू शकता. आता या तीन पैकी तुम्ही दोनच केले तरी सफिशियंट आहे, ठीक आहे. आता <coughs> करंट तुम्ही लॅप्स केला तरी चालते, पण करंट कुठेतरी असला पाहिजे अर्धा पाऊण तास रोज. माझं मत असं आहे, अर्धा पाऊण तास असला पाहिजे, तुम्ही ठरवू शकता आता, ठीक आहे ना. जीएसचं काय आहे, कुठल्याही एका सब्जेक्टची तुम्ही नोट्स घ्या, ती वाचा, ते संपला की परत दुसऱ्या याची वाचा, ते संपला की परत तिसऱ्या याची वाचा, असं करा, ओके ना. आणि करंट अफेअर रोज अर्धा पाऊण तास चालू द्या, जाता येता बसता उठता, ज्यांचे मॅगझिन असतील चांगले अंडरलाईन केलेले परिक्रमाचे ते वाचत चला कंटिन्यू, ठीक आहे ना. मेसवर चाललोय बाबा वाचतोय, है ना, ते करा. अजून तुम्हाला काही वाटलं असेल आता हे सिलेबस बद्दल मी काय आत डिटेल बोलणार नाही, बाकी एक दहा बारा तासाचा रोज तुम्ही अभ्यास करा, ठीक आहे ना. बाकी महत्वाचं काही असलं तर मी तुम्हाला सांगतो, थोडंसं बोलू आणि आपण हा व्हिडिओ थांबू, ठीक आहे. एक बघा आता काय आहे, संयुक्त आपली जी काही गट क आहे, है ना, मुख्य कधी आहे, एकवीस सप्टेंबरला, ठीक आहे. ते एक वीस दिवस समजा आणि आताचे एक चोवीस दिवस, एक चाळीस पंचेचाळीस दिवसाचा तुम्हाला वेळ आहे. याच्यात एक तुमचे दोन ते तीन revision व्हायला पाहिजे, ठीक आहे ना, दोन ते तीन revision व्हायला पाहिजे, ओके. परत दुसरं काय आहे तुमचं test series, Saturday Sunday paper first आणि सेकंड दोन्ही सोडवायचे. इथं पण पेपर फर्स्ट आणि सेकंड हे दोन्ही सोडवायचे आहेत, ठीक आहे. त्याच्यातून तुम्हाला लक्षात येईल की बाबा कुठले टॉपिक आपले चुकतायत, कुठलेच revision बाकी आहे, ठीक आहे ना. मग इथं चुकलेले टॉपिक जे आहेत ते फोकस करायचे आहेत, चुकलेले टॉपिक, ठीक आहे, पुस्तकं बदलू नका, जे पुस्तक वापरले तेच वापरा. तर शेवटपर्यंत सांगतो मी, पुस्तकं आता बदलण्याच्या भानगडीत पडू नका, फक्त त्याला वारंवार रिवाइज करा. ठीक आहे ना. Test series झालं, दोन तीन revision पाहिजेत. अजून काय करायचं सर, अजून एक हे करा, टाइम टेबल एक दहा बारा तासाचा करा. ठीक आहे ना. मराठी इंग्लिश रोज करा, त्याच्यातही व्होकॅब घ्या थोडा वेळ आणि ग्रामरचे टॉपिक घ्या, त्याचे तुम्ही असे फोड करायला पाहिजे हो, कुठले टॉपिक दोन तीन ठरवायचे तर ते संपवायचे तसं. परत याच्यातला G S, current, math reasoning, ठीक आहे ना, ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, सर्वांनी व्यवस्थित करा. काही अडचण असेल तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे ना. माझा एक मोबाईल नंबर मी तुम्हाला देतो, इथं मोबाईल नंबर आहे. कधी तुम्हाला वाटलं सर माझं होत नाही हो आता, तर कॉन्टॅक्ट करा, आपण काय करायचं ते ठरवू. ठीक आहे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी साठ. ठीक आहे, या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. कॉन्फिडन्स कमी होऊ देऊ नका. जोपर्यंत मुख्य परीक्षेचे दोन्ही पेपर संपणार नाही तोपर्यंत मी हारणार नाहीये, तोपर्यंत मी ठरवायचं कशाला की मी नापास होणार आहे, का म्हणायचं असं? परीक्षा होऊ द्या ना मग ठरवा ना. तुम्ही आधीच ठरवता माझ्याकडून होत नाही सर आता, का बरं होत नाही? प्रयत्न तर करतो, बरोबर आहे का नाही? या चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये कुठेही कॉन्फिडन्स जरासाही कमी होऊ द्यायचा नाही. शेवटपर्यंत आपला कॉन्फिडन्स, शेवटचा तो पेपर जो आहे ना चार ते पाच का तीन ते चार, तो पेपर होईपर्यंत आपला कॉन्फिडन्स व्यवस्थित असला पाहिजे. मी माझं होणार, मी करणार आणि मी सिलेक्ट होणार असा कॉन्फिडन्स ठेवा. पॉझिटिव्ह राहा, जास्त बर्डन घेऊ नका डोक्यावर. काही अडचण आली तर विचारा, भीती तर लगेच मनात आणू नका. जोपर्यंत आयोग स्वतः या मुख्यचा रिझल्ट लावणार नाही, तुम्ही नापास सांगणार नाही, तोपर्यंत तुम्ही पासच आहात. ठरवायचं आपल्याला पासच व्हायचं आहे आणि पोस्ट मिळवायचीच आहे. ठीक आहे ना. कुठलीही प्रकारची अडचण तुम्हाला मुख्य परीक्षेची तयारी करताना येत असेल तुम्ही मला संपर्क साधा. हा गटकची तयारी करणाऱ्या, मुख्य परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. ठीक आहे, सर्वांना धन्यवाद. ज्यांचा रिझल्ट थोड्याने गेला असेल त्यांनी थोडासा आराम करून, रिलॅक्स करून परत काहीतरी आपल्याला करता येईल का, नवीन सुरुवात करता येईल का याची तयारी करा. त्यांचीही काही अडचण असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता, फोन करू शकता. सर्वांचे धन्यवाद.